Shri swami samarth Shri swami samarth Shri swami samarth Shri swami samarth Shri swami samarth.
Hello, नमस्कार. मी स्नेहा Marathi Kalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम Shri swami samarth. तर आज मी तुमच्यासोबत माझं दुपारनंतरचं रुटीन शेअर करते, कारण आज मला बनवायची होती डाळ बाटी. तर आणि आजपासूनच केंद्रात स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीनिमित्त जो Sapta बसतो तर तो सप्ताहसुद्धा बसलेला आहे. तर बाकी काही सेवा तर म्हणजे पिल्लूमुळं होत नाही मला जाणं सकाळपासून, पण संध्याकाळच्या आरतीला मी रोज जाते. तर त्याचप्रमाणे मी आज पण जाणार होते, पण मग सप्त्याच्या वेळेस ज्या आरती असते त्यावेळेला वेळ पण जास्त लागतो आणि सांगता येत नाही, तिथे समजा प्रहराची सेवा वगैरे घेतली तर थोडा वेळ लागू शकतो. म्हणून मी आज दुपारनंतर 3 वगैरे वाजताच मी सुरू केलेलं आहे स्वयंपाकाला, कारण Dalbati बनवायची होती तर त्यासाठी वेळ पण जास्त लागणार होता. तर त्यामुळे मग आता मी इथे सगळ्या भाज्या पण कट करून घेते आहे, जे मला डाळ कुकरला लावायच्या डाळीमध्ये ज्या भाज्या कुकरला लावायच्या होत्या म्हणजेच वांगं, बटाटं ते पण चिरून घेतलं, अद्रक लसूण कुटून घेतले. आणि या ठिकाणी आता मी चिंच भिजत घालते, कारण सांबर म्हणजे जे डाळ बाटीची जी डाळ असते ना त्यात मी चिंच घालते, छान टेस्ट येते. त्याच्यामुळे मग मी या ठिकाणी चिंच पण भिजत घातलेली आहे. आणि या ठिकाणी बाकीचं पण सगळी तयारी करून झाली, म्हणजे आलं लसूणची पेस्ट काढून ठेवली आहे, वांगे बटाटे चिरून ठेवलेत आणि शेवग्याच्या शेंगा पण जवळपास उकडतच आलेल्या आहेत आणि चिंच पण भिजत घातली. आणि आता मी चिरतीये गाजर. तर हे गाजर ऑफ सीझनचं गाजर आहे, जे आपले हिवाळ्याच्या सीझनमध्ये जे रेड गाजर येतात तसं नाही, हे वेगळंच गाजर आहे, आहोंनी आणलं होतं. आणि पण हे ना कापायला खूप जास्त जड जातं, म्हणजे खूप कडक असतं हे, तर मला कापायला खूप जड गेलं ते, पण तरी पण म्हटलं आहे तर घालूयात. जितक्या जास्त भाज्या असतील तितकं सांबर छान होतं किंवा डाळ छान होते, तर त्यामुळे मग मी हे कापून घेतलेलं आहे. आणि आता या ठिकाणी मी सांबरसाठी जी डाळ लागणार आहे, म्हणजे सगळ्या डाळी मी मिक्स लावणार आहे, तर त्यामध्ये सगळ्यात अगोदर मी थोडीशी हरभऱ्याची डाळ, थोडीशी मसुराची डाळ आणि थोडीशी मुगाची आणि थोडीशी तुरीची, अशा सगळ्या चारही डाळी मिक्स करून त्या व्यवस्थित अशा धुवून घेतल्या. आणि आता यामध्ये मी सगळ्या भाज्या घालून घेणार आहे.
तर भाज्यांमध्ये मी सगळ्यात अगोदर यामध्ये गाजर घातलेलं आहे आणि गाजर घालून झाल्यानंतर यामध्ये जे वांगं बटाटं मी चिरून ठेवलेले होते एकत्रच पाण्यात भिजत, तर ते वांगे बटाटे पण मी यामध्ये घालून घेतलेले. भोपळा नव्हता माझ्याकडे, पण नंतर मला भेटत होता, पण मग जेव्हा तेव्हा डाळ शिजलेली होती त्यामुळे मग नंतर नाही घेतला मी. तसं मला जास्त करून असा भोपळा सेपरेट भोपळ्याची भाजी नाही आवडत. घातलंच तर कधी सांबार डाळीमध्ये, नाही तर मग भोपळ्याचे हे काय म्हणतो आपण धपाटे काय केले तर ते तसे आवडतात. तर असं स्पेशली भोपळ्याची भाजी जास्त मलाच आवडत नाही, त्यामुळे मग मी करत पण नाही आणि आहोंना पण नाही आवडत, त्यामुळे मग भोपळा आला घरात तर तो एकतर डाळीत जातो, नाही तर त्याचे धपाटे होतात. तर या ठिकाणी मी सगळ्या भाज्या घालून त्यामध्ये पाणी, तेल आणि मीठ घातलेलं आहे. हळद नाही घातले कारण हळद सगळी बाहेर येते. तर या ठिकाणी कुकर पण लावलं आहे आणि एका साईडला कमी गॅसवरती शेवग्यांच्या शेंगासुद्धा शिजतायत. शेवग्याच्या शेंगा शिजताना त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं. सांबारसाठीची डाळ शिजायला लावून दिली आणि एका साईडला आता बाटीसाठीचा डो पण मी रेडी करून घेते. तर बाटीसाठी मी इथं 3 कप गव्हाचं पीठ आणि 1 कप बारीक रवा असं प्रमाण घेतलेलं आहे. तर 2 माणसासाठी हे पण भरपूर होतं म्हणजे माझ्या अंदाजाने, कारण आम्हाला पुरून उरलं होतं. <laughs> तर त्याचं निम्मा प्रमाण घेतलं तरी चालतं आणि जर 4 माणसांसाठी करायचं असेल तर हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. तर त्यामध्ये मी थोडं मीठ घातलं नंतर आणि थोडासा ओवा कुस्करून घातलेला आहे आणि अगदी थोडी म्हणजे कलर येईल एवढी हळद मी यामध्ये घातली. आणि हे सगळं जे ड्राय मिक्सचर आहे ते सगळं मी अगोदर एकत्र करून घेते, कारण आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे काय म्हणतात <laughs> तेलाचं मोहन ते घालायचं आहे आणि त्याच्यासाठी मी हे आता सगळं ड्राय मिक्सचर हे करून घेतलं आहे, एकजीव करून घेतलं आहे. आणि तेलाचं मोहन कडकडीत झालं आहे का नाही हे पाहण्यासाठी त्या मोहनमध्ये थोडंसं पीठ घालून ते त्यामुळे पाहायचं आहे. ते जर पीठ लगेच फुललं तर मोहन कडकडीत झालं आहे. तर आता हे पूर्ण मोहन मी यामध्ये घातलं आहे आणि लगेचच ते हाताने मिक्स करायचं नाही, मी चमच्यानेच त्याला मिक्स करते आहे, कारण ते इतकं कडकडीत तेल असतं ना, आपला हात भाजण्याची दाट शक्यता असते. त्याच्यामुळे मी चमचा म्हणजे फोर्क घेतला आहे, म्हणजे सगळीकडे इव्हनली पसरलं जाईल. आणि थोडंसं कोमट झालं का आपण हात घातला तरी आपला हात न भाजण्या इतपत कोमट झालं का आपण त्यानंतर हाताने सुद्धा हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी आता हे सगळं पीठ मस्त असं एकजीव करून घेतलेलं आहे. आणि हे पीठ एकजीव केल्यानंतर आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे थोडासा आपला जो खाण्याचा सोडा असतो तो सोडा मी यामध्ये घालतीये. सोडा अगदी चिमूटभरच घालायचा आहे, कारण का आपल्याला जास्त म्हणजे जास्त सोडा घातला का ते फार तेल पितात, पण फुगण्या इतपत थोडेसे फुगावेत असे इतपतच आपल्याला चिमूट दोन चिमूट सोडा त्यामध्ये घालायचा आहे. आणि हे आहे साय, जी फ्रेश क्रीम जी आपण दुधावरची साय निघते ती साय मी अशी मस्त फेटून घेतली आहे थोडीफार आणि ती साय आता आपण यामध्ये घालणार आहे. 3-4 चमचे होतील, पोह्याचे 3-4 चमचे होतील एवढी ही साय होती माझ्याकडे. आणि ही कालची आणि आजची फक्त एवढी मिळूनच होती, तर तेवढीच मी घातलेली आहे, कारण जास्त दिवसाची क्रीम पण म्हणजे जास्त दिवसाची साय पण खराब टेस्ट खराब येऊ शकते त्यामुळे. आणि त्यामध्ये थोडं थोडं आता पाणी घालून, साय घालून आणि थोडं थोडं पाणी घालून थोडासा घट्टसर असा गोळा या पिठाचा मी आता मळून घेतलेला आहे, कारण मी आता याला वाफेवरती शिजवणार आहे. आणि जर खूप पातळ झालं तर ते खूप म्हणजे त्याचे लेयर्स पण पडत नाहीत आणि व्यवस्थित फुगत पण नाही. आता ही बाटी बनवण्याची मी पद्धत तुमच्यासोबत शेअर करते की हलक्या हाताने गोळा करून घ्यायचा आणि त्याला असं दोन साईडने म्हणजे चौकोन आकारात हातानेच असं काप दिल्या टाईप करायचं आहे आणि ते नंतर परत हलक्या हाताने असं मळून घ्यायचं आहे. म्हणजे हे असे त्याला खाचे पडतात आणि त्यामधून ते असं व्यवस्थित शिजलं जातं, ते पीठ कुठेही कच्चं राहत नाही आणि फुगायला पण त्याला मदत, कारण वाफमध्येपर्यंत गेली का ते फुगतात पण आणि त्याच्या लेयर्स पण छान पडतात. ते हे पाहू शकता हे का असा अर्धे अर्ध हे करायचं आणि मग त्याला असं करून गोल करायचं हाताने, खाचे हाताने काप दिल्या टाईप करायचं. आणि ह्या अशा केल्याने सॉफ्ट पण होतात आणि इवन लेयर्स तर पडतातच आणि कुरकुरीत पण लागतात. आणि यामध्ये जी आपण मलाई घातली म्हणजे दुधाची साय, त्यामुळे टेस्ट तर एक नंबर, म्हणजे हे तळल्यानंतर अगदी बिस्किटासारखेच लागतात. तर या ठिकाणी गोळे माझे करून झालेत आणि आता हे इडलीचं जे पॉट आहे ते ठेवलेलं आहे मी, त्यामध्ये अर्ध लिंबू घातलं आहे. आणि इडलीच्या ह्याच्यात ठेवण्याचं कारण एकच की माझ्याकडं स्टीमर वगैरे नाही आहे, तर हे मला बरं पडतं आणि जास्त गोळे पण नव्हते म्हणून माझे 3 इडलीच्या 3 डिश बसतील एवढे गोळे होते, तर मग 3च ठेवलेत आणि खालची एक डिश मी काढून ठेवलेली आहे, कारण मग वाफ पण व्यवस्थित अशी वरपर्यंत जाईल आणि पाणी पण जास्त टाकता येईल म्हणून खालची एक डिश काढून ठेवली. आणि आता हे माझे 10 असे हे गोळे करून झाले होते, तर मी आता हे सगळे ठेवलेले आहेत आणि एक 10-15 मिनिटांमध्ये हे छान स्टीम होतात व्यवस्थित. तर ते स्टीम करायला ठेवलेले आहेत आणि आता झालेले आहेत 15-20 मिनिट झाले होते. मी जवळपास 20 मिनटं, कारण मी छोट्या गॅसवरती ते ठेवलं होतं. ठेवताना माझ्या लक्षात आलं नाही, मी मोठ्या गॅसवरती जर ठेवलं असतं तर ते 10-15 मिनटातच झालं असतं. तर या ठिकाणी मी चाकू घालून पाहिलेलं आहे आणि चाकू एकदम क्लीन निघाला आहे. तर तेव्हा मग मी आता गॅस बंद केला. गॅस बंद केला आणि थोडंसं इडलीचा पॉट थंड झाला का मग त्यामध्ये त्यानंतर मी ते गोळे जे आहेत ते सगळे परातीमध्ये काढून घेतलेत, कारण मला हे लगेचच तळायचे नव्हते आणि जर त्यातच ठेवले असते तर ते जास्त वाफळले असते, कारण पाणी खाली गरम होतं. मला जायचं होतं केंद्रात, कारण आजपासून बसलेला आहे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त सप्ताह. तर मी बाकी सेवा तर काही करत नाही, पण जेवढ्या होतील तेवढ्या समजा प्रहरे असतील किंवा आरती वगैरे किंवा प्रदक्षिणा, हे जेवढं पॉसिबल होईल तेवढं त्या सेवा मी करते. कारण बाकी वाचन वगैरे जर करायचं म्हटलं तर मला माझ्याकडे तेवढा टाईम पण नाही आणि पिल्लूला जर सांभाळायला कुणी असतं ना तर मी म्हणजे 100% मी केलंच असतं. तसं तर माझं दर गुरुवारचं स्वामीचरित्राचं पारायण चालूच आहे, तर त्यामुळे पण गुरुवारी मग ते करून घेईल असं अशा पद्धतीने मी करत असते. तर त्यासाठीच मग मी ते इडलीच्या पॉटमध्ये ठेवून न ठेवता ते सगळे जे गोळे आहेत डाळबाटीसाठीचे, तर ते अशा पद्धतीने याच्यात काढून ठेवलेत परातीत आणि ते आता असे झाकून ठेवते.
चला तर मी निघालेले आहे केंद्रात जाण्यासाठी, म्हणजे रेडी झाली आहे, आता निघतेच आहे. 6:15 वाजलेले आहे, 6:30ची आरती असते आणि केसवरती बांधलेत, कारण तिथं सगळे पारायणाला बसलेले असतात, चुकून हुकून आपला एखादा केस नको गळायला आणि त्या पापाचे भागीदार आपण नको व्हायला म्हणून केस बांधून घेतलेत. काचेच्या बांगड्या घातल्यात, कारण पारायण काळात काचेच्या म्हणजे तसं तर रेग्युलर काचेच्या घालाव्या लागतात, पण पारायण काळात घातलेल्या चांगल्याच असतात. आणि साडी पण घातलेली आणि पिल्लू पण रेडी झाला आहे. तर चला आम्ही आता निघतो आणि आता तुम्हाला थेट भेटते केंद्रातच. आणि माझी स्वयंपाकाची पण निम्मी तयारी झालेली आहे, म्हणजे डाळ बाटी करणार आहे आज. तर बाटीचं जे हे आहे म्हणजे जे बाटी आहे ते उकळून ठेवलेले आहेत. डाळ शिजलेली आहे, डाळीची फोडणीची पण तयारी झाली आहे. आल्यावर फक्त फोडणी द्यायची आणि ते तळून घ्यायच्या एवढंच राहिलेलं आहे. तर चला आधी <laughs> पिल्लू दाखवते, तो मला आता मम्मी मम्मी म्हणत होता, तर त्याला दाखवते आणि निघते. म्हणत होता तू काय काय म्हणत होता आता? मम्मी मम्मी काय काय लागतं तुला? साडी छान आहे हा का? चल, तुझ्या पप्पाला काही दिसलं नाही पण तुला बरोबर दिसलं साडी छान आहे ना.
तर या ठिकाणी मी आणि पिल्लू निघालेलो आहोत केंद्रामध्ये. तर पिल्लूला चप्पल घातली होती कारण त्याला खडे टोचतील, पण मी विदाऊट चपलीचंच जाते केंद्रामध्ये. तर म्हणजे बरेच दिवसापासून जाते. अगोदर जायचे चप्पल घालून, पण नंतर मलाच असं वाटलं की जवळच आहे आणि कशाला, तर मग चप्पल घालून जाते. आणि जाता जाताच मला रस्त्यात ह्या भाजीवाल्या ताई भेटल्या, तर मग त्यांच्याकडनं भाजी खरेदी केली. कारण या रविवारी आहोंनी बाजारच आणला नव्हता, तर मग शेजारीच आहे त्यांच्याकडे भाजी ठेवली. आणि इथं आता आम्ही आलेलो आहेत केंद्रात. तर देवांश पण येता येता आमच्यासोबत आला. आणि केंद्रात आल्यानंतर सगळ्यात अगोदर पाय वगैरे धुवूनच आतमध्ये जातात, म्हणजे पाय न धुता आतमध्ये जाऊ नये केंद्रात. तर माझे, पिल्लूचे, देवांशचे, आमचे सगळे आम्ही पाय धुतले. आणि त्यानंतर आरतीची तयारी, म्हणजे आरतीची वेळच झालेली होती, त्यामुळे आम्ही लगेच आरतीला गेलो. प्रदक्षिणा काही घातला नाही, कारण औदुंबराला आणि स्वामींना दिवा ओवाळण्याचं काम चालू होतं, त्यामुळे प्रदक्षिणा न घालता आम्ही डायरेक्टली आलो. आणि या ठिकाणी हे पाहू शकता की किती जण पारायण करायला बसलेले आहेत केंद्रामध्ये, बरेच जण बसलेले आहेत. तर आता थोड्याच वेळात आरती पण चालू होईल. आणि प्रदक्षिणा आत्ता नाही घातल्या, पण मग रात्री सगळं आवरल्यानंतर मी आले होते केंद्रात प्रदक्षिणा घालण्यासाठी. आणि ही छोटी मुलगी आहे, ही आम्हाला ते आरतीसाठी लागणारे फुलं देते. तर मोगऱ्याचंच फुल <laughs> नेमकं मला आलं. आणि या ठिकाणी स्वामी किती सुंदर वाटतंय हे, छान मी फोटो काढून घेतला एक तसा. आणि आता सुरू होतीये आपली आरती, म्हणजे स्वामींची आरती. तर जेवढं होईल तेवढं मी आरतीच्या क्लिप्स घेतलेल्या आहेत.
औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा समप्रभाकरा ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजानुबाहु भव्य कायनाथा दिव्य कायनाथा.
आरती संपली आणि घराकडे निघालो. तर हा जो डॉगी आहे तो आरती सुरू असतानापासून आलेला होता आणि पूर्ण आरतीत तो थांबला होता. म्हणजे एक प्रकारे दत्त महाराजांनीच आरतीला हजेरी लावली होती. आणि येताना जो भाजीपाला होता तो पण मी घेतला. त्यानंतर घरी आले आणि घरी आल्यानंतर आपलं जे स्वयंपाकातलं राहिलेलं अर्धं काम होतं ते पूर्ण केलं. म्हणजे डाळीला फोडणी द्यायची होती आणि हे करायचं होतं, बाटी जी आहे ती तळून घ्यायची होती. तर जी कढई होती शेवग्याच्या शेंगा ज्यामध्ये ठेवला होता, तर तीच कढई मी शेवग्याच्या शेंगा बाजूला काढून घेतल्या आणि तीच कढई आता फोडणी देण्यासाठी ठेवली. आणि जी ही चिंच भिजत घातली होती तर त्याचे पण चिंचोके मी वेगळे केले.
त्यानंतर कढई तापली, त्यामध्ये तेल घातलं फोडणीसाठी लागणारं आणि खालून आले पण लक्षातच नाही कढीपत्ता घेऊन यायचं, आणि कारण खाली शेजारी पाजारी बरेचसे झाडं आहेत कढीपत्त्याचे, पण लक्षात नाही राहिलं घेऊन यायचं. मग तशीच फोडणी दिली, जे असेल ते असेल, जे नसेल ते नसेल, अशा पद्धतीचं माझं काम असतं. एखादी गोष्ट असली तर टाकते, नसली तर नाही पण टाकत. तर या ठिकाणी मी आता सांबारला पण फोडणी देऊन घेते. गरम तेल तापलेलं होतं, त्यामध्ये जिरे घातले आणि जिरे छान तडतडले का लगेच, कारण तेल तापलेलं ते टाकल्या टाकल्या लगेचच जिरे फुलले आणि जिरे फुलल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी तडतडत आहे तोपर्यंत मसाल्याचा डब्बा पण पुसून लगेचच्या लगेच ठेवून दिला, म्हणजे नंतर जास्त काम वाढणार नाही. आणि आता या ठिकाणी मी यामध्ये कांदा घालणार आहे. म्हणजे जिरे मोहरीच्या फोडणीमध्ये अगोदर कांदा मी घालून घेते आणि कांदा अर्धा निम्मा परतत आला म्हणजे थोडासा सॉफ्ट झाला का त्यामध्ये लगेच आलं लसूण घालणार आहे. आलं लसणाचा कच्चापणा जाईपर्यंत आलं लसूण छान परतवून घेतला आणि नंतर त्यामध्ये त्या लगेचच मी टोमॅटो पण ॲड करून घेते. तर टोमॅटोचं अगोदर पाणी घातलं आहे, कारण ते पाणी खूप गटर पॅडवरनं खाली सांडत होतं. तर या ठिकाणी टोमॅटो पण मी आता घातलेले आहेत आणि टोमॅटो पण छान सॉफ्ट मऊ होईपर्यंत मी यामध्ये परतवून घेते. हे टोमॅटो लवकर सॉफ्ट होण्यासाठी मी आता यावरती झाकण ठेवून हे शिजण्यासाठी ठेवत आहे आणि एक साईडला झाकण ठेवून टोमॅटो शिजण्यासाठी ठेवले तोपर्यंत दुसऱ्या साईडला जो डाळीचा कुकर होता तो तसाच मी तापायला ठेवला गरम व्हायला, म्हणजे जेणेकरून फोडणी टाकली का ती लगेचच डाळ उकळल्या जाईल म्हणून. आणि माझ्याकडनं थोडंसं डाळीचं प्रमाण जास्तच झालं, म्हणजे कुकरच्या ह्याने कुकर म्हणजे थोडंसं उकळण्यासाठी त्याला जागा नाही राहिली, कुकर छोटं पडलं. तर या ठिकाणी मी आता डाळ गरम करायला ठेवलेली आहे. त्याच दरम्यान मी एक खलबत्त्यामध्ये मूठभर होतील एवढे शेंगदाणे काढून घेतलेले आहेत आणि ते मी ओबडधोबड हातानेच कुटून घेते, जेणेकरून डाळीमध्ये जेव्हा मी हे शेंगदाणे टाकेल तेव्हा त्या डाळीची टेस्ट एक नंबर होणार आहे, कारण शेंगदाण्यामुळे डाळीला खूप छान टेस्ट येते. आणि एक साईडला आता डाळ गरम होतीये तोपर्यंतच आपले टोमॅटो पण छान शिजून झालेत. आता मी यामध्ये सगळे आपले सुके मसाले टाकून घेणार आहे, म्हणजेच हळद, लाल मिरची पावडर, सांबार मसाला आणि अजून काही जे आपले घरगुती मसाले असतील ते सगळे मसाले मी आता यामध्ये टाकून घेते आणि सांबारला मस्त अशी फोडणी देऊन घेते. तर चला आता यामध्ये मी हे सगळे सुके मसाले पण टाकून घेते. म्हणजे ह्याच्या मसाल्याचा जो डबा आहे त्याच्या ज्या वाटीमध्येच मी हे मसाले एकत्र केले होते आणि मग त्यामध्ये मी ते नंतर टाकून घेतले. आणि त्यानंतरच त्यामध्ये थोडीशी धना पावडर पण मी टाकून घेते, कारण धना पावडरमुळे खूप भारी टेस्ट येते सांबारला. आणि त्यानंतर सांबारची जी फोडणी आहे त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा पण टाकून घेतल्या. शेवग्याच्या शेंगा छान शिजलेल्या होत्या आणि त्यामध्ये थोडंसं मीठ होतं आणि कांद्यामध्ये पण मीठ घातलं होतं, त्यामुळे सांबारमध्ये मी मीठ आता बेतानच घालते, कारण दोन वेळा तसंही थोडं थोडं घातलेलं होतं. तर एकतर मी टेस्ट करून घालेल, नाहीतर मग अंदाजे थोडंसंच घालेल. तर ही फोडणी स्टीलच्याच कढईमध्ये दिली होती, त्यामुळे जळण्याची शक्यता होती, त्यामुळे त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि आता ही सगळी फोडणी मी तशीच कुकरमध्ये ट्रान्सफर करून घेते. फोडणी कुकरमध्ये टाकण्या अगोदर वाटीमध्ये जे चिंचेचं पाणी बनवून ठेवलं होतं ते सगळं मी डाळीत घातलेलं आहे आणि ते मस्त असं मिश्रण करून त्यानंतर त्यामध्ये गूळ पण मी घालून घेते. गूळ घातल्यानंतर आता ही जी फोडणी आहे ही पण आता छान अशी उकळली आहे, तर त्याचा गॅस बंद केला आणि त्यानंतर डाळीमध्ये ही सगळी फोडणी ओतून घेतली आणि त्यानंतर छान अशी मस्त एक जीव करून घेतली आणि पाणी डाळीची कन्सिस्टन्सी मॅच करत त्यामध्ये पाणी पण घातलं आणि पाण्यासोबतच त्यामध्ये जो आपण शेंगदाण्याचा ओबडधोबड कूट करून ठेवला होता तो कूट पण मी यामध्ये घालून घेतलेला आहे. कूट घातल्यामुळे या सांबारला एकदम साऊथ इंडियन अशा टाईपमध्ये चव येते आणि त्याचबरोबर आता आपली डाळ पण एका ठिकाणी शिजतीये. तर मला वाटलं डाळीची कन्सिस्टन्सी थोडी घट्ट झाली, तर मी त्यामध्ये थोडंसं पाणी अजून म्हणजे गरम कढईतच पाणी घालून त्यात टाकलं, म्हणजे कोमट पाणी जाईल त्यामध्ये त्याच्यासाठी. आणि परत ती छान अशी हलवून घेते आणि त्यानंतरच त्यामध्ये डाळीमध्ये कोथिंबीर घातली आणि अशाच पद्धतीने आपलं सांबार रेडी झालेलं आहे. आणि त्यानंतर मी लगेचच जे डाळ बाटीचे बाटी आहेत त्या तळण्यासाठी घेतल्या आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की एका बाटीचे 4 होतील असे तुकडे मी केलेले आहेत आणि अशा सगळ्या हे जेवढ्या बाटी आहेत तेवढ्याचे मी सगळ्यांचे तुकडे करून घेते आणि तुकडे करून झाले का लगेचच ते मी तळून घेणार आहे. तोपर्यंत मी वरती तेल पण तापत ठेवलेलं होतं आणि आता या ठिकाणी तेल तापलेलं आहे आणि मी आता थोड्या थोड्या करून सगळ्या डाळबाटी तळून घेते. डाळबाटी थोडी जास्तच प्रमाणात केली होती कारण खाली पण मी दिला होता डबा, म्हणजे डबा म्हणजे ताट. आणि त्यानंतर जेवण वगैरे झाले आणि आता आम्ही आलो आहेत केंद्रामध्ये प्रदक्षिणांची जी सेवा राहिली होती ते करण्यासाठी. आणि पिल्लूला तर जितकं घराच्या बाहेर निघेल तितकं त्याला चांगलंच वाटतं आणि त्यात उन्हाळ्यात तर त्याला घरात जास्तच कोंडल्यासारखं होतं आहे. तर या ठिकाणी मी केंद्रामध्ये प्रदक्षिणांची सेवा करत आहे. पण काय काय माहिती मोबाईलला तिथं हेच नाही झालं, म्हणजे लाईट नव्हती आणि त्यामुळे व्हिडिओज काही एवढे क्लिअर आले नाही. जसे आले तसे मी यामध्ये टाकलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना Shri swami samarth.